आंघोळ तरी करू आता पाणी तापलं.
या या या. कसलं रेशनचं?
रेशनचा.
पुढच्या महिन्यात द्यायचं असेल तिथं.
हा.
शनिवारी पुढच्या पुढच्या महिन्यातलं द्यायचं असेल.
कशा कोण मोदी सांगत होती बाई.
तर मंडळी गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे किती वाजलेत बघूया का? चला बघूया. सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ आणि आज कामं उलटी केली. जेवण आधी बनवून घेतलं. काल उशिरा जेवण बनवलं होतं तर उशीर झालता, म्हणजे का बाहेरची कामं पहिली करून घेतलेली काल आणि जेवण उशिरा बनवलं होतं. आज पहिलं जेवण बनवून घेतलंय, आता बाहेरची कामं करायची. आज जरा लवकर जायचंय शेतात. बाहेरची कामं पण निम्मी अर्धी आटोपलेली. तर भेटूया नंतर आपण.
तर आज आहे हरतालिकेचा उपवास आणि हरतालिकेच्या उपवासा दिवशी महादेवाची पूजा केली जाते. घरीच पिंड बनवली जाते आणि त्याच्यावर बेलपत्र व्हायचं. आमच्याकडे बरंच काही काही असतं. त्याच्यावर हराळी, आगाडा, हराळी म्हणजे दुर्वा बरं का, दुर्वाला आमच्याकडे हराळी म्हणतात. तर हराळी, आघाडा, पाच फळांची वेगवेगळ्या प्रकारच्या पानं, म्हणजे शहरामध्ये शहरामध्येच काही गावाला जरी असलं तरी पण कुठेही पाच फळं ठेवली जातात या पूजेसाठी. पण पा म्हणजे फळं नसतील ना तर पूजेसाठी पानं वापरतात झाडांची, त्या त्या फळांची पानं वापरतात. तर असं ही पाच प्रकारची पानं गोळा केलेली, पान सुपारीचा विडा ठेवायला लागतो. आणखीन मक्याचं कणीस ठेवायला लागतं आमच्याकडे, एक काकडी ठेवायला लागते. मग मी ते सगळं सामान जमा केलेलं होतं आणि शेतात जायची घाई वेगळीच होती. लवकर जायचं लवकर जायचं खूप ठरवलं होतं, पण काय हे <laughs> कसं काय काय माहिती वेळच होऊन जातो, काही समजतच नाही कसा वेळ होऊन जातो ते. तर म्हटलं आता घ्यावीच पूजा करून. मी लवकरच पूजा करणार होती. सकाळची देवपूजा झाली की मी ठरवलं होतं की पूजा करून घ्यायची, पण प्रॉब्लेम असा होता की काकडी भेटली नव्हती. काकडी भाजीवाल्याची वाट बघत होती मी, कारण माझ्याकडे ज्या काकड्या आहेत त्या मला रोज सशांसाठी कापून ठेवायला लागतात. म्हणजे घरी काकड्या असतात ना विकत घेतलेल्या, मंगळवारी शुक्रवारी भाजीवाला आले की मी विकत घेतेच, तर त्या काकड्या मला सशांना कापून टाकायलाच पुरत नाहीत. आणि अगदी कालपर्यंत काकडी होती पण आज काकडी नव्हती. मग काकडीसाठी आणि साबुदाण्याची खिचडी बनवायची होती माझ्यासाठी, तर त्याच्यासाठी मिरच्या पण नव्हत्या. मग मला खिचडी पण बनवून जाता म्हणजे ते ठेवून पण जाता येईना शेतामध्ये आणि पूजा पण ठेवून जाता येईना शेतामध्ये. एकदा शेतात गेल्यावर ह्या पूजेसाठी कशाला घरी येतंय, किंवा मग शेतात गेल्यावर रिकाम्या पोटी काम करायचं, दिवसभर दम तरी निघला पाहिजे. मग त्यासाठी थोडा वेळ वाटच बघत बसली. भाजीवाला येऊन गेल्याच्या नंतर मग मी चालू केलं, पूजा करून घेतली. साबुदाण्याची खिचडी बनवायची मला अजून. आणि पूजेसाठी काय नाही हो, सगळं साहित्य हे असं साधं सा साधारण साहित्य असतं. आणि ज्याच्याकडे पुस्तक आहे ना हरतालिकेचं ते कथा वाचतात, पण आपल्याकडे नाही तर आपण आमच्याकडे म्हणजे जे कंपल्सरी सगळ्यांकडे नसतेच ना. मग हे नुसता महादेव पूजा करायची महादेवाची, आणि घरातल्या महादेवाच्या पण पाया पडायला लागतं आज, म्हणजे <laughs> आपल्या पतिदेवाच्या यजमानांच्या पाया पडायला लागतं. तर आमचे यजमान सकाळपासून बिझी होते, ते गेले होते शेतामध्ये, तर पाया पडायला काही भेटलं नाही. खरं तर नियम असा आहे, शास्त्रामध्ये सांगतात की रोज पतीच्या पाया पडलं पाहिजे, पण आताची पिढी खरंच पाया पडत नाही. मी तर मला आठवतच नाही, मी फक्त मकर संक्रांतीला पाया पडलेली आठवते त्यांच्या, त्याच्यानंतर पाया पडतच नाही मी. म्हणजे कधी योगच येत नाही. देवपूजा केली तरी त्या टायमाला ते घरात नसतात, कुठं दूध घालायला जातील, कुठं शेतात जातील, नाहीतर कामाला निघून गेलेले असतात. मग काय कारणास कारणा म्हणजे निमताने निमित्तच पाया पडतं ना माणूस. तर इकडे माझी अशी छान पूजा झालेली, महादेव आमचे गेलेले शेतात, मग याच महादेवाचं दर्शन घेते. आणि सीताफळाचं एक फळ दरवाज्यात आहे म्हणून तेच फळ ठेवलं. काल गेली होती मी करमाळ्याला, पण मला काय केळी आणायचं लक्षात नाही. दोन केळी का होईना असायला पाहिजे होत्या, पण आहे त्याच्यात समाधान मानायला लावायचं देवाला. आता काय करणार, भेटल्यावर सगळ्या वस्तू ठेवते, नाही भेटल्यावर काय करणार, कुठून आणणार. मग एक सीताफळ आणून ठेवलेलं पूजेसाठी आणि हेच काकडी मका. ह्याचं शास्त्र काय आहे ते मला खरं माहिती नाही हरतालिकेचं, मला कथा पण मला आठवत नाही, म्हणजे माहीत नाही, मी कधी वाचली नाही. आणि कशाला खोटं सांगू तुम्हाला की ह्याचा नियम असा असतो तसा असतो. आमच्याकडे फक्त आम्हाला एवढंच माहिती आहे की हरतालिकेच्या पूजे दिवशी महादेवाचा उपवास म्हटला जातो त्या उपवासाला, आणि त्या दिवशी महादेवाची पिंड बनवायची प्रत्येक स्त्रीने बरं का, सुवासीन स्त्रीने. एकच पिंड घरात जर दोन महिला असतील म्हणजे सासू सून किंवा जावा जावा, तर एकच पिंड दोघींनी पूजा नाही करायची, वेगळ्या वेगळ्या पिंडी बनवायच्या आणि त्याची पूजा करायची, असा नियम आहे बरं का आमच्याकडं. आता प्रत्येक गावचा आपला आपला नियम असतो, तसं आमच्या गावचा हा नियम आहे की प्रत्येक घरात जर दोन स्त्रिया असतील तर दोघींनी आपले आपले पिंड वेगळी बनवायची आणि त्याची वेगळी वेगळी पूजा करायची. तर छान अशी पूजा झालेली आणि तीर्थ ठेवलेले मी, दूध साखर ठेवलेले इथं, बाकी काही नाही. खिचडी बनवल्यानंतर आता साबुदाण्याच्या खिचडीचा नैवेद्य दाखवेल मी. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं राहिलं, हे महादेवाची पिंड बनवतात ना, तर ती पहिला असा नियम असायचा की मंदिराच्या कडचीच वाळू, मंदिराच्या बाजूला जी पडलेली असती ना वाळू, तिथलीच वाळू गोळा करून आणायची आणि ती वाळू धुवून त्याचं हे बनवायचे, पिंड बनवायचे. पण आता कुठं राहिले, ही मी आमच्याच घराच्या बाजूला डस्ट पडलेली आमची घरासाठी आणलेली, तीच डस्ट स्वच्छ धुवून घेतली आणि तिचंच पूजा केलेली आहे. तर म्हणजे तिचंच पिंड बनवून पूजा केलेली आहे त्याची. कधी कधी असं वाटतं आधी पोटोबा मग विठोबा करावं, कारण खरंच खूप भूक लागली होती मला. असं सारखं सारखं खिचडीकडे लक्ष जायचं, पण ते तिखट खिचडी खाल्ल्याशिवाय पण मन भरत नाही. तर इकडे मी शेंगदाणे वगैरे वाटून ठेवले होते, सकाळी साबुदाणे भिजत घालून ठेवलेले होते. फक्त आणि फक्त भाजीवाल्याची मिरचीसाठी वाट बघत होते मी. तर मिरची भेटली, पूजा झाली, अशी पटकन खिचडीच्या तयारीला लागली आणि छान अशी तिखट तिखट साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली. अंधारातच हे बघा असाच अंधार असतो, आज जरा जास्तच अंधार दिसतोय कारण बाहेर आभाळ आलेले आहे. आज सकाळपासूनच जरा ढगाळ वातावरण आहे. ऊन बाहेर कडक पडलं ना तर थोडाफार उजेड तरी दिसतो, पण ऊन नसेल तर अजून अंधार दिसतो, खूप अंधार दिसतो. हे मी बॅटरी म्हणजे मोबाईलची फ्लॅशलाईट ऑन केली म्हणून थोडासा उजेड दिसतोय, नाहीतर अजिबात दिसत नाही बघा. दिवसा सुद्धा बॅटरी लावायला लागते जर पावसाळ्याचे दिवस असतील तर, आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिसतं बरं का, असं नाही. छोटीशी खिडकी आहे फक्त घराला, म्हणजे मोठी खिडकी असायला पाहिजे होती, हवा खेळती राहते, तसं नाही. ती पहिली जुनी घरं बांधलेली कधी, म्हणजे माझं लग्न झालं त्या वर्षी हे घर बांधलेलं आहे. हे घर बांधलं आणि नंतर माझं लग्न झालं, म्हणजे जवळजवळ या घराला आता पंचवीस वर्ष झालेत. मग त्या टायमाचं बांधकाम वेगळं असायचं, चिऱ्यामध्ये दगडामध्ये खिडक्या वगैरे कोण बनवत नसायचं.
कारण पत्रे उडून जायची शक्यता दाट असते मोठ्या मोठ्या खिडक्या असतील तर. त्याच्यामुळे मग ते छोट्या खिडक्या काढलेल्या आहेत पहिले. तर बघू, मला वाटलं वाटतंय खिडकी नवीन बसवावी, मोठी जरा बनवावी खिडकी आणि बसवावी. तर कधी योग येईल तो येईल, आता बघूया नंतर जेव्हा योग येईल तेव्हा तुम्हाला दिसेलच आणि मी बनवून घेईलच. मोबाईलला चार्जिंग कमी होती, ती मोबाईलच्या बॅटरीने पण धोका दिला, मध्येच लाईट बंद पडली. तर मंडळी झालेली मस्तपैकी पूजा, नैवेद्य पण ठेवला नेऊन. आता बसली खिचडी खायला, साबुदाण्याची खिचडी आणि दही घेतलेले खायला. आणि खाते आणि रानात पळते. डोकं विचरायला आज वेळच मिळाला नाही. सकाळी केस धुतले होते, जास्त गुत्ता असतो केस धुतल्यावर, म्हणून मग आज केस धुवायचे ना केस विचरायच्या नादी लागली नाही, कामच आवरत बसली. तर चला आता शेतात गेल्यावरच भेटू. मोबाईलला राहिली फक्त सतरा टक्के चार्जिंग, म्हणजे मी व्हिडिओ ऑन करायचे बघितलं आधी बघितलं, आता किती टिकेल मला माहीत नाही शेतात जाईपर्यंत. तर खिचडी खाते पटकन आणि जाते शेतामध्ये. आज आभाळ आले सकाळपासूनच. तर मंडळी आलेले शेतातून आम्ही, थोड्यासाठी पावसाने राडा केला आमचा, थोड्यासाठी आला, निघालोच होतो आणि थोड्यासाठी भिजवलं आम्हाला पावसाने. भिजून आली, सगळं अंग गार झाले. तर आता चहा करते मस्त मस्त. अजून अण्णा आले नाहीत, अण्णा तर मागच अडकले. चौधरी साहेब आमच्या आधी पुढे निघून आले होते. चौधरी साहेब नाही भिजले, तुम्ही नाही भिजलात तरी टी शर्ट का घातलं तुम्ही?
मी निघालो तर म्हणजे
तर चला आता कडक कडक चहा बनवते मस्त अद्रकचा. आज उपवास आहे. आज संध्याकाळी माझा विचार चालला होता घावणे बनवायचे, पण मीच नाही खाणार घावणे, मी बनवणार आणि मीच नाही खाणार, याला काय पॉइंट आहे, म्हणून मग घावणे नाही बनवणार. बघू संध्याकाळचा मेनू काय आहे, अजून ठरलेला नाही माझा. तर झालेला आहे आपला चहा मस्तपैकी गरमागरम तयार. चहा बनवत बनवत थोडासा व्हिडिओ एडिट केला, कारण मोबाईलला चार्जिंग कमी आहे आणि पाऊस असला ना तर जरा पाव ह्याचा पण घोटाळा असतो, लाईटचा घोटाळा बिटाळा होतो काय पण. मग परत चार्जिंगला लावल्यावर फोन एडिट करायला वेळ मिळेल नाही मिळेल, मोबाईल स्विच ऑफ होईल का काय होईल. सकाळपासून एकतर स्विच ऑफ होता, दुपारपर्यंत दुपारी शेतात जाईपर्यंत <laughs> स्विच ऑफ पडला. आणि आता शेतातून घरी आल्यावर काहीतरी सतरा टक्के का काहीतरी चार्जिंग करून घेतली होती त्याला. तर त्यात म्हणलं व्हिडिओचा एंड करून टाकावा आणि <coughs> हा व्हिडिओ स्टॉप करून टाकावा, कारण घ्यायच्या उगा व्हिडिओ मोठा होत जातो. तर चला तर मंडळी या कडक कडक चहा प्यायला. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.